नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर आज आहे श्रावणी पहिला सोमवार. तर सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज श्रावणी सोमवार आहे, तर मी आज एकटीनंच उपवास धरला आहे. तर मिस्टरांची तब्येत ठीक नाही आहे आणि दिदीला पण उपवास नाही पकडून दिला यावेळेस आणि ऋतूला पण नाही आहे. तर मी आज पहिली एक म्हणजे रेसिपी बनवली आहे. त्या रेसिपीपासून मी भरपूर प्रकार बनवून खाल्ले, पण ही रेसिपी मी पहिल्यांदा बनवली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. दीदी शिवलीला अमृतचा 11वा अध्याय वाचत आहे, मी पण वाचणार आहे. तर आज मस्त म्हणजे बाहेर पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे आणि ऋतूच्या टिफिनसाठी मी ही रेसिपी बनवली आहे. तर मी संध्याकाळी उपवास सोडताना खाईल एक दोन घास, पण तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. लॉंग व्हिडिओ मोठा नाही आहे. तर तुम्ही बघा मी ही रेसिपी कशी बनवली आणि तुम्ही पण करून बघा. आणि आज श्रावणी सोमवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज पहिली तांदळाची मूठ आहे शिवालयामध्ये. तर सर्वांनी मंदिरात जाऊन शिवालयामध्ये तांदळाची मूठ शंकर भगवानाला तिथं वा. आणि मूठ कधी अशी व्हायची नाही, असे तांदूळ घेऊन अशी व्हायची पिंडीवरती. चला सर्वांनी तो व्हिडिओ बघा माझा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, तर मी कविता. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस सर्वांना खूप छान जावो, भरभराटीचा जावो, सुखाचा जावो, हीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करेल. तर मी आजची रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. तर ही रेसिपी मी पहिल्यांदा बनवत आहे. तर हे बघा, या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं. कांदा घेतला आहे, लसूण आहे, कोथिंबीर कापून घेतली चिरून, टोमॅटो आणि हे पनीर आहे. पनीर, कांदा आणि लसूण, कोथिंबीर आणि आपलं टोमॅटो. तर हे सर्व साहित्य घेतलं आहे मी. अजून मसाले त्याच्यात जायचे. तर कंटिन्यू बघा रेसिपी. तर गॅसवर कढई ठेवली, तेल गरम झालं आहे, तेल टाकलं, थोडीशी मोहरी टाकली. त्याच्यानंतर टोमॅटो टाकलं आहे, नंतर कांदा टाकून घ्यायचा. तर थोडासा चवीपुरता लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे. आता मस्त हे कांदा टोमॅटो, कांदा गुलाबी होईपर्यंत परतून द्यायचा. पनीर किसून घेते मी आता या छोट्या किसणीनं. झालं आहे पनीर किसून.
मिरची टाकली आहे. कांदा लसूण मसाला टाकणार आहे थोडासा, हळद आणि चांगलं हे मस्त परतून घ्यायचं. तर आणि आता पनीर टाकून घ्यायचं. कोथिंबीर पण टाकली आहे.
थोडं लगेच नको.
तर चवीपुरतं मीठ. रेसिपी आवडली तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बनवली आहे रेसिपी. आणि कोथिंबीर परत वरतून टाकून दिली. कोथिंबीर छान लागते, थोडी जास्तच टाकायची. तर सर्वांनी या पनीर भुर्जी खायला. खूप मस्त बनवली मी. तर हे बघा, खूप छान झाली पनीर भुर्जी. आणि पहिल्यांदा ही रेसिपी बनवली, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. काय जास्त मोठा व्हिडिओ नाही, छोटाच व्हिडिओ आहे. तर आणि मुलाच्या टिफिनसाठी बनवली सकाळी सकाळी, त्याला पण खायची होती. आणि मी पण अजून पनीर भुर्जी खाऊन बघितलेली नाही. पनीरच्या भाज्या तर भरपूर केलेल्या आहे मी, प्रत्येक प्रकारची भाजी खाल्लेली पनीरची मी स्वतः बनवून माझ्या हातानं, पण पनीर भुर्जी नव्हती बनवली. आणि ही रेसिपी मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी बनवली. तर चला, बाय.